पु. ना. गाडगीळ ज्वेलर्सच्या अलंकारांचं प्रदर्शन पेण येथील हॉटेल सौभाग्य इन इंटरनॅशनल आंबेघर गणपती वाडी येथे भरवण्यात आलंय. या प्रदर्शनाचं उद्घाटन माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांच्या हस्ते करण्यात आलंय. 3 दिवसीय या अलंकार प्रदर्शनाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय. कोकणातून सांगलीत स्थिरावलेल्या गाडगीळ कुटुंबियांनी पोटापाण्यासाठी सराफी व्यवसाय सुरू केला. सचोटी आणि परिश्रमाच्या बळावर तो रुजवला. गेल्या 193 वर्षांमध्ये गाडगीळांच्या 6 पिढ्यांनी ग्राहकांच्या पिढ्यानपिढ्यांचा विश्वास संपादन केला. पु. ना. गाडगीळ नावाच्या व्यवसायाची आहे, तशीच ब्रँड आणि ग्राहक यांच्यातल्या बावनकशी परस्पर संबंधांची आहे. गणेश नारायण गाडगीळ यांनी 1832 साली कोणाच्या तरी मदतीने सराफीचा व्यवसाय सुरू केला. या व्यवसायातूनच पुढे पुरुषोत्तम नारायण गाडगीळ या नावाचा हजारो कोटी रुपयांचा ब्रँड उभा राहिला. सराफ कट्टा म्हणजे ओळीने बांधलेले कट्टे होते. गावातले सोन्याचे व्यावसायिक आपापल्या पडशीमध्ये जिन्सा घेऊन तिथे यायचे आणि दिवसभर व्यवहार करायचे. या ब्रँडचा जन्म हा सांगलीतल्या छोट्या ओट्यावर झाला. ओट्यापासून सुरू झालेला कॉर्पोरेट ब्रँडचा प्रवास हा अनेक वळणांचा आणि खचगळांचा आहे. कुटुंबाची एक व्यवहारातील सचोटी आणि कामातील चिकाटी या बळावर फार कमी काळात या व्यवसायात गती घेऊन सांगली परिसरात मोठं नाव लौकिक मिळवलं आहे. 1993 वर्षाचा इतिहास, 6 पिढ्यांनी बावनकशी ब्रँड निर्माण केले, ते म्हणजे पु. ना. गाडगीळ ज्वेलर्स आणि PNG म्हणजेच विश्वास गाडगीळांनी लोकांचा जो विश्वास मिळवला त्यातूनच त्यांचा ब्रँड उभा राहिला. त्यामागचं कारण त्यांची सचोटी आणि सेवा हेच आहे. अनेक वर्ष मनात जोपासलेला गाडगीळ सराफ या दोन शब्दांविषयीचा विश्वास अढळ असतो. एक मराठी कुटुंबाने निर्माण केलेला सराफी ब्रँड हा याही अर्थाने बावनकशी ठरला आहे.
नमस्कार, सर्व पेणकरांना माझा नमस्कार. आम्ही इथे आज पेणमध्ये आपलं एक्झिबिशन करत आहोत, प्रदर्शन. आपली कंपनी हे टोटल 1832पासून आहे. टोटल आज आमच्या कंपनीला 200 वर्षाचा इतिहास आहे आणि आपली टोटल ओव्हरऑल भारतात आणि जगात 50 शाखा आहे. या 50मधून आपल्याकडे आपली ही कंपनी फॉर्म झाली सांगलीपासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर आमचे जे फाउंडर होते दाजीकाका गाडगीळ, ते पुण्याला येऊन राहिले आणि तिथून ते सुरुवात केली आणि ते टप्पा आज आमचा 50 शाखापर्यंत गेलेला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.